नमस्कार मित्रांनो, तुम्ही बांधकाम कामगारांसाठीच्या योजनांसाठी अर्ज केला आहे का? पण अजूनही अर्जाचं स्टेटस काय आहे हे तुम्हाला माहीत नाही. काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तुमच्या अर्जाचं स्टेटस कसं तपासायचं, मंजूर झाला आहे का पेंडिंग आहे हे कसं पाहायचं याची सविस्तर माहिती देणार आहोत. चला सुरुवात करूया. बांधकाम कामगारांसाठी सरकारने अनेक फायदेशीर योजना सुरू केल्या आहेत, ज्या त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाच्या आहेत. या योजनांमधून तुम्हाला आर्थिक सहाय्य, वैद्यकीय मदत, मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती आणि पेन्शनचा लाभ मिळतो. नमस्कार. महाराष्ट्र शासनामार्फत राज्यातील नागरिकांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. त्यामध्ये राज्यातील बांधकाम कामगारांसाठी ही महाराष्ट्र राज्य शासनाकडून विविध योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. या योजना इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मार्फत राबवल्या जातात. या योजनेअंतर्गत कामगारांना विविध वस्तू स्वरूपात आर्थिक सहाय्य केले जाते. त्यामध्ये भांडी संच योजना, शिष्यवृत्ती योजना अशा बत्तीस प्रकारच्या योजनांचा समावेश आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या काळात आचारसंहितेमुळे महामंडळाकडून या योजनेची वेबसाईट तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेली होती. परंतु आता पुन्हा बांधकाम कामगार योजना सक्रिय झालेले आहे. या योजनेअंतर्गत कामगारांना आर्थिक सहाय्य व विविध लाभ मिळण्याची संधी आहे. त्यासाठी कामगार मंडळाकडून अधिकृत वेबसाईटद्वारे अर्ज प्रक्रियेसाठी ऑनलाईन सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. निवडणुकीपूर्वी अनेक कामगारांनी या योजनेअंतर्गत लाभासाठी अर्ज केला होता, परंतु आचारसंहितेच्या काळात ही योजना थांबल्याने प्रक्रिया झाली नव्हती. आता योजना पुन्हा सुरू करण्यात येत असून प्रलंबित अर्जाची प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही केलेला अर्ज मंजूर झालाय की नाही हे तपासणे महत्त्वाचे आहे. बांधकाम कामगार योजनेसाठी आपण केलेला अर्ज मंजूर झाला आहे का, पेंडिंग पडला आहे, हे कसे पाहणार, त्यासाठीची प्रोसेस काय आहे, याबद्दल पूर्ण माहिती आपण या व्हिडिओ पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बांधकाम कामगार योजनेचा उद्देश. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत ही योजना राज्यातील बांधकाम कामगारांसाठी राबवण्यात येत. या योजनेअंतर्गत कामगारांना आर्थिक मदत आणि कल्याणकारी योजनांचा लाभ दिला जातो. या योजनेअंतर्गत कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, आरोग्यासाठी विमा तसेच लग्नासाठी पाल्यांच्या लग्नासाठी आर्थिक सहाय्य करणे हे या योजनेचा उद्देश आहे. बांधकाम कामगार योजना. या योजनेचे महत्त्वाचे फायदे: विमा संरक्षण, आर्थिक सहाय्य, शैक्षणिक मदत, वैद्यकीय सुविधा. अर्ज मंजूर झालाय का ते असे चेक करा. सर्वात प्रथम आपणाला बांधकाम कामगार योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. आपल्यासमोर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची महाबोक डॉट I N ही अधिकृत वेबसाईट ओपन होईल.
त्यानंतर अनेक पर्याय समोर दिसतील. त्यातील बांधकाम कामगार प्रोफाईलवर लॉग इन करा या पर्यायावर क्लिक करा. या ठिकाणी आपला आधार नंबर, आपल्या अर्जासोबत दिलेला मोबाईल नंबर टाका. त्यानंतर प्रोसेस टू फॉर्म यावर क्लिक करा. त्यानंतर आपला समोर आपला अर्जाची संपूर्ण माहिती स्क्रीनवर ओपन होईल. त्यात तुमचा अर्ज अक्सेप्ट झाला आहे की पेंडिंग आहे हे दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही बांधकाम कामगार योजनेच्या अर्जाची सद्यस्थिती पाहू शकता. अर्ज प्रक्रियेसाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करा. अर्जाची स्थिती नियमितपणे तपासा. नवीन अपडेट्ससाठी अधिकृत वेबसाईटवर भेट द्या. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर पैसे किंवा लाभ मिळण्यासाठी तुमच्या नोंदणी केलेल्या खात्याची माहिती तपासा. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेसाठी अर्ज स्टेटस तपासण्याची ही प्रक्रिया तुमच्यासाठी उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि अशा उपयुक्त माहितीकरिता आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.